नमस्ते सर्व माझे पत्रकारांना मी स्वागत करते आणि आपल्या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करते मी सौ अन्नपूर्णा कोरगावकर येत्या नगरपरिषदेचे नगर नगराध्यक्ष इलेक्शनसाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेले आहे हे सर्व सावंतवाडीचं कारण जाणतात आणि मी मेणबत्ती चिन्ह चिन्ह घ्यायला मी फॉर्म भरमध्ये भरलेले आहे आणि ऑलमोस्ट मला मेणबत्तीसुद्धा मिळेल पण माझं ध्येय आहे माझे शहर माझी जबाबदारी एकच ध्यात सावंतवाडीचा विकास हे मुद्द्यावरून मी सावंतवाडीत नगराध्यक्षपदाचे निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि तिकीट नाही मिळाली तरी मला काही दुःख नाही आहे देण्या मतदार माझे म भरपूर भरघोस मत देतात आणि भरपूर आशीर्वाद देतात त्याच्यामुळे काहीही मला चिंता नाही पूर्ण श्रेय माझे लाडके मतदारांना जाते माझे लाडके सावंतवाडीकारांना जातात आणि मी आता घरोघरी फिरते तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर प्रेम करतात त्याच्यामुळे मला अजिबात थकवा पण जाणवत नाही आहे आणि तिकीट मिळालं नाही आहे मी विसरूनसुद्धा गेली सावंतवाडीकारांचं युवकांसाठी महिलांसाठी आणि सावंतवाडी शहरासाठी भरपूर काम करायचं आहे युवकांना रोजगार निर्मिती करायची आहे आज हजारो मुलं सावंतवाडीतनं दरवर्षी नॉलेज भोसले नॉलेज सिटीतून आपलं क एस पी के कॉलेज आर पी डी स्कूल बी सी ए कॉलेज असं कॉलेजमधून बाहेर पडतात पण त्यांना रोजगार नाही म्हणून ते पुण्या बेंगलोर गोवा चेन्नई हैदराबाद आणि बाहेरच्या देशातसुद्धा जातात हे खूप दुःखाचा विषय आहे ह्याच्यासाठी मी छोटंसं एक आय टी कंपनी गेल्या दोन वर्षापासून चालू केलेली आहे आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा रोजगार निर्मितीचे प्रयत्न केलेले आहे आज माझ्याजवळ दोन्ही माध्यमातून एकशे वीस मुलांना मी रोजगार स्वतः दिलेले आहे इथेच मला थांबायचं नाही आहे इथलं युवकांना भरपूर रोजगार निर्मिती करायची आहे महिलांच्या हातांना ताकद द्यायची आहे त्यांचे घरात घरात प्रत्येक घरात काहीतरी प्रोडक्शन तयार करून त्यांना ऑनलाईन मार्केट उच्च उपलब्ध करून द्यायचं आहे आपलं सावंतवाडी शहरामध्ये राह रकडलेले थोडे कामं आहेत चोवीस तास पाणीची योजना आहे अंडरग्राऊंड वायरची आहे चांगलं भाजी मार्केटची सुविधा करायची आहे फिश मार्केटमध्ये अजूनसुद्धा सुविधा करायचं आहे थोडंसं कटडा वगैरे उंच आहे महिला आपलं मासे विकतात त्यांनासुद्धा त्रास होत आहे असं भरपूर कामं सावंतवाडी शहरामध्ये रकडलेली आहे त्याचेसुद्धा आम्हाला खूप सुधारण करायचं आहे आणि एक चांगलं उद्दिष्टाने मी नगराध्यक्ष म्हणून एक जबाबदारी स्वीकारायचे एक निर्णय घेतलेले आहे आणि आज रोजी ते चांगलं मी साधारण सत्तर टक्के सावंतवाडी शहरातले प्रत्येक घराघरात जाऊन मी आशीर्वाद घेऊन आलेली आहे थोडंसं राहिली आहे ते आता येत्या दोन दिवसात मी कंप्लीट करणार आणि हे मी तिकीट मागायचं आधीच मला शहरवासीयांनी ओपन आरक्षण पडलं तेव्हा असं भेटून सांगितलं वहिनी तुम्ही थांबायचं आहे इलेक्शनला म्हणून मी हे निर्णय घेतला आणि सर्व पत्रकारांचेसुद्धा मला सपोर्ट भरपूर पाहिजे भरपूर आहे असं तुमच्याकडे हात जोडून विनंती करते आणि धन्यवाद थँक्यू व्हेरी मच